त्याला येऊ शकता, लय भारी केलंय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही दुसऱ्या दौऱ्यावर चाललेलो आहे. तर आता <laughs> दौरा असा आहे की तर अशा ठिकाणी जाणार आहे आम्ही.
डबऱ्यावर.
आम्ही तिथे गे- गेलोच नाही आहे, फर्स्ट टाइम चाललोय. आणि ते हा ते नवीन प्लेस आहे. तर आम्ही आता मॅप लावलेला आहे. तर बसने दाखवते तीन मिनिटं आहे ना, आणि आम्ही म्हटलेलं कशाला तीन मिनिटासाठी म्हणजे बसने जायचं, तर तेवढंच आम्ही आता चालत माझ्या वस्ती करत चाललोय. चला तुम्ही पण तेवढंच आता खाल्लेलं आहे.
चलो.
काय काय खाल्लेलं आपण सांग बरं.
अं, शेवपुरी, मसाला पुरी, हा अजून कोल्ड कॉफी, अननस पण खाल्लेला आहे.
हा हा, अजून अजून कोल्ड कॉफी, आपण अननस वगैरे खाल्ले. हा, म्हणजे सगळं मिक्स कॉकटेल केलेला आहो सगळा.
एकदम मसाल्यावाले होता, एकदम झणझणीत.
हम्म तीन मिनिटं आता आपल्याला एकोणीस मिनिटं चालत जायला लागतील, म्हणजे वीस मिनिटं लागतील जायला.
हो,
तर जाऊ आपण.
आम्ही मजा मस्ती अर्ध्या तास पोहोचल.
हा,
वरतून चला,
ए फुटपाथ वरून चला.
फुटपाथ चला.
हे बघा, हे तीन चित्रा आणि इकडे दोन चित्रा.
हे आपण आहे, आपण दिसलं नाही ना.
हा हे, हा ए तीन चित्रा ना, मागे बघा, हाय करा, हाय हाय.
हाय करा, हाय करा.
आपण कुठे चाललो बरं?
फिरायला बोंबलत.
आ अगं बाय, काय बोला ही
काय म्हणावं या बलाला,
इन्सर्ट केलाय. तिला विचारलं कुठे चाललोय, ती म्हणते बोंबलत फिरायला.
खूप बेकार वाटलं ऐकल्यावर.
खूप बेकार वाटलं. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही पण सांगा.
कमेंट मध्ये सांगा.
पण असं नाही, आम्ही एन्जॉय मध्ये एन्जॉय करत चाललोय.
तुम्हाला एक सांग, बर्ड वेलीला बोलले बर्ड वेली, एवढे ड्रॉइंग वगैरे आहेत, आतमध्ये गेल्यावर काय भेटलं?
हा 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 एक पक्षी होता तो पण दगडाचा, आणि त्याच्यावर चार पाच पक्षी फिरत होते.
त्यापास कावळे.
हा, ते कावळे काय ते पोपट पण नव्हतं तिथं.
आणि ते बाहेर जर असं दाखवले प्लस पण पंधरा मिनिटाचं राईड म्हणून त्यांनी दोन मिनिटं फिरवलं.
हम्म हा, आणि आज आमच्यासोबत हा स्कॅम झालेला आहे, तुमच्यासोबत पण नको व्हायला, याची काळजी घ्या.
त्याला पण पन्नास रुपये.
आणि त्यांच्याकडून पहिलं कन्फर्म करून घ्या की त्यांनी म्हणजे जास्त त्यांच्याकडे कस्टमर आले होते म्हणून त्यांनी आम्हाला फक्त दोन मिनिटातच फिरवलं. आणि खूप त्यांची गर्दी खूप होती, आज संडे म्हटल्यावर खूप गर्दी होती त्याच्यामुळं. हे बघा,
हे तुझं तुझ्या जवळ ठेवा.
पिंपरी चिंचवड. हो,
मैं आई अभी, एक मिनट रुको आप ना. हळू.
इथे आता फोटो काढतायत. फर्स्ट टाइम आलोत ना आपण इथे.
हो.
भारत भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी उद्यान नवीन झाले ते.
हा हे असं garden आहे, हे लय भारी वाटतंय, मस्त आहे garden आहे ना. अगे
हा, खूप मस्त आहे.
हा चला, हे पहा तुम्ही पण इथं फोटोशूट करायला येऊ शकता, लय भारी केलंय. हे आमचे हार्ट वाले फोटोशूट चाललाय आता. चला तुम्ही का तुमचा पण फोटो काढतो मी.
हा काय
चला मंदिर तुम्हाला दाखवायचं होतं, हे बघ मंदिर, ते बघ मंदिर, ते मंदिर म्हटले होते, पाहिलं का?
हा जाऊ जाऊ.
हे बघा हे संध्याकाळी लाइटिंग लागतील तेव्हा छान दिसत.
आपल्याला लय लांब जायचंय.
हे बघा छान वाटतंय, फ्रंट साईडच आहे.
हे इथे फोटो भारी येतात ना इथे पुढे वाटतंय तसं.
हम्म खूप छान आहे फिरण्यासारखं garden, खूप भारी आहे. तर तुमचं फोटोशूट झालं इथं, म्हणजे फ्रंट साईडला पण फोटोशूट पाहिजे ना थोडंसं, आहे ना?
हा
हा ते झालंय. आणि कोणत्या साईडला हे मधात हे आहे सेंटर, त्या सेंटरवरून चार की पाच सात आठ ठिकाणी जावं म्हणजे ब्रिज गेलेले आहेत, कुठून कुठे जायचं कळना. हे बघा तुम्ही दाखवते मी कशी वेळ येते तुला, म्हणजे कसं कुठे आल्यासारखं वाटतंय,
छान वाटतंय.
छान वाटतंय. वाव पाणी बघ,
हे आपण इथे फोटो काढू शकतो येऊन.
खूप भारी वाटतंय राव. फिश आहे एकच नंबर.
इथं काहीच नाही एवढं, इथं भारी आहे खरं.
हा ना.
ये ना इकडं.
ए मागे बघ, हे बघा खूप मस्त garden आहे, अटल बिहारी garden, नवीनच झालंय ना पूजा हे?
हो
हा खूप भारी आहे. तुम्ही आणि त्या नाईटला यावा तुम्ही, कारण संध्याकाळी पाचला ओपन होतं आणि हा पाच ते आठ आहे.
ते आत आहे.
तर लाइटिंग वगैरे असते, हे ब्रिज वगैरे आहेत ना सगळे, तर तिथून लाइटिंग वगैरे गेलेली आहे, तर तिथून छान दिसतं. ए कसली पळायला लागली.
काय माझा ना.
हे बघा, हे ग्राउंडला असं केलंय, डिझायनिंग वगैरे भारी केले, पण खाली जाता देत नाही ना.
ते म्हणते आपलं पुणे काढला देतात ना.
नाही, खाली जायलाच नाहीये, फक्त या ब्रिजवरूनच फिरायचं आहे बघ ना. आणि इथे पाणी आहे, है ना पूजा? खाली ग्राउंडला जाऊच देत नाहीये. इकडून आहे पण नाही, जागाच नाही दिले, कारण पूर्ण ब्रिजवरूनच फिरायचंय.
मला वाटतं पावसाळ्यात सगळं पाणी पडतं ना. हम्म.
हम्म हे बघा, इथे तळासारखं केलं नाही आहे आणि खांब वगैरे भारी सजवलं नाही. तिथून पाणी येत आहे दाखवलंय. हे आता मछलीच्या तोंडातून पाणी येत होतं, तर आता ब- हा ती डॉल्फिन, तर डॉल्फिन हे पाणी बंद केलं का आता?
मछली नाही, डॉल्फिन येते.
हे बघा, वरून ब्रिज वगैरे असे आहेत, काच आहेत अशा साईडून लावलेल्या. तुम्ही पण या, फोटोशूट रील वगैरे करू शकता इथं. आहे. आम्ही आता पाच जणी होतो, तर दोघी जणी वॉन्टेड आहेत, तर त्या दोघी आपापले फोटो काढत निघाले.
तिसरी तर एकटीच.
हा, तिसरी तर एकटीच आहे आणि आम्ही दोघी जणी आहोत.
तिचा पार्टनर नाही आला.
हम्म. तर तिच्यासोबतची मैत्रीण आहे, तर ती नाही आली आज.
शेर शेर आहे.
अशा प्रकारे आम्ही आजचा garden चा आता इथं समाप्ती करतोय, है ना. नाही, आम्हाला मेन म्हणजे आम्हाला लाइटिंग बघायची होती, तर लाईट म्हटलं की सहा वाजेपर्यंत, तर सहा किंवा साडेसहा वाजेपर्यंत लाईट लागेल, पण काही लाईट वगैरे काही लावलं नाही, नाही का.
हो.
तर मग चाललोय आता आम्ही घरी. तर तुम्हाला आवडलं असलं garden वगैरे, तर आमचं व्हिडिओ वगैरे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. हे बघा, इथं वाटतं शूटसाठी आलेले आहेत हे, तर रिंग लाईट वगैरे आणलेले आहे त्यांनी. हे बघा, हे बघा आमचे छत्रपती कारागीर बघा, हे हे बघा आमचे कारागीर.
हॅलो.
हाय, पाडशील.
ह्याच्यात मला वाटतं पाणी पडत असणार आहे. ओलं आहे का?
हम्म हे बघा, थकलेस का फिरून फिरून?
हा, पाय दुखायला लागले.
हम्म. ते बघ, रिंग लाईट वगैरे त्यांनी शूट करतात. बा, लाईट लागतात आहे आता.
आता लाईट लागत.
फायनली आम्हाला बघायला मिळालं लाईट. हे चेंज होत आहेत लाईट त्या बघ ना, एलईडी.
हे बघा इथं कुठलं भारी वाटतं. आता लाईट वगैरे लागले, खूप छान वाटते बघा. लाईट ना चेंज होत जाते लागले आता. आणि संध्याकाळचीच खूप एन्जॉय वाटतं इथं, आहे ना? खूपच हे लाईट चेंज होत राहते. ब्रिज बघा.